आज आहे तीन जून दोन हजार पंचवीस आणि मी आलो आहे माझ्या शेलू तालुक्यामध्ये आमच्या मामाच्या गावी आणि मामाच्या शेतीमध्ये आणि आज या ठिकाण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो दोन हजार वीसला आलो होतो त्यावेळेस नेमकी मामा आमचे लिंबू लावू लागले तर त्यावेळेस आलो होतं हे बघा पाच वर्षामध्ये फळ निघाले तर मी आता विचारलं तर किती एकर येतं पाच एकर येतं ते म्हणले मी विचारलं मग ते किती पैसे होते दरवर्षी तर त्यांनी सांगितलं कधी अकरा लाख होते कधी नऊ लाख होते कधी बारा लाख होते असं त्यांनी उत्पादन सांगितलं तर या ठिकाणून मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा सहा तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामं करून घ्या राज्यामध्ये सात आठ नऊ दहा त्या दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत काय करा ही सात आठ नऊचा पाऊस पडल्याच्या नंतर अकरा बारा तेरा तीन दिवस उघड राहणार आहे पण राज्यामध्ये मात्र तेरा जूनपासून ते सतरा जून मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी अतिर गोष्टी देखील होईल काही काही ठिकाणी पूर देखील परिस्थिती राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा म्हणजे तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात यायचा म्हणून जर सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं ज्यांची शेतीची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा ह्या म्हणजे आणखी सहा तारखेपर्यंत करून घ्या ज्यांच्या श जमिनीमध्ये ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतः घेऊ शकता आणि खास करून या ठिकाणी आल्याच्या नंतर म्हणलं या ठिकाण तुम्हाला एक सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीस वीस ला ही बाग लावली होती आणि या ठिकाणी आता म्हणजे या पंचवीसला आल्याच्या नंतर पाहू शकता एवढ्या लिंबूणीचे झाड आहे आणि या, या ठिकाण खास करून अंदाज दिलेला आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज... <laughs> राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मी म्हटलं होतो ना एकतीस पासून ते सहा जूनपर्यंत असं वारं सुटणार आहे तर हे वारं सुटलं पाहू शकता पण राज्यात तुम्हाला सांगतो आज आहे तीन जून म्हणजे आज तीन जून तीन जूनला देखील महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे एवढा काही पाऊस बंद होणारच नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर चार पाच सहाच्या दरम्यान नाशिककडं देखील थोडा थोडा पाऊस आला सुरुवात होणार आहे पण राज्यात मात्र सहा सात आठ नऊच्या दरम्यान भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा पण राज्यात मात्र तेरा तारखेपासून ते अठरा जूनपर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षात दक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेशी दिला जाईल